शाही दसरा महोत्सव 2025 कोल्हापुरात लोकसंस्कृती आणि पर्यटनाचा अनोखा संगम घडवतोय. पंचगंगा तिरी आम्ही कोल्हापुरी या कार्यक्रमानं महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचा जागर उलगडला. कोल्हापुरात सुरू असलेल्या शाही दसरा महोत्सव 2025च्या दुसऱ्या दिवशी पंचगंगा तिरी आम्ही कोल्हापुरी या कार्यक्रमातून महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचा जागर रंगला. शाहीर रामानंद उगले यांच्या डफलीच्या तालावर शाहिरी गीतांनी रसिक मंत्रमुग्ध झाले. वासुदेव भारूड, सासनकाठी नृत्य, गोंधळ आणि जागरण यांनी महाराष्ट्राच्या परंपराचा वारसा उजागर केला. ढोलकी, डमरू, तुंतुने यांसारख्या वाद्यांनी या सादरीकरणाला खऱ्या अर्थानं रंगत आणली. कार्यक्रमाच्या शेवटी छत्रपती शिवाजी महाराज, महाराणी ताराराणी आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांना उजाळा देणारं नृत्यनाट्य सादर झालं. या निमित्तानं मराठ्यांच्या गौरवशाली इतिहासाची आठवण उपस्थितांना करून दिली. दरम्यान पर्यटन विषयक सादरीकरणात कृष्णराव माळी यांनी ग्रामीण पर्यटनाच्या माध्यमातून शाश्वत रोजगार निर्मिती आणि सांस्कृतिक संवर्धनाचा मार्ग मांडला. कोल्हापूर माझं गाव या चित्रफितीतून शाहूवाडी, राधानगरी आणि गगनबावडा तालुक्यातील पर्यटन स्थळांचा परिचय करून देण्यात आला. या कार्यक्रमाचा समारोप अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या हस्ते कलाकारांच्या सत्कारानं झाला. यावेळी उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली आणि तहसीलदार तेजस्विनी पाटील उपस्थित होत्या.